चालेल साहेब, थांबा की साहेब, बोला ना साहेब.
काही परिस्थिती महाराष्ट्राची अतिशय वाईट झालेली. लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही जवळजवळ पस्तीस ते चाळीस जिंकलेली आहे. आता काही काळजी करण्याचं कारण नाही. त्यांना वाटत असेल की शरद पवारला सरकार जमत नसेल, काही काळजी करू नका. जनतेनं आम्हाला चांगला कौल दिलेला आहे. बारामतीमध्ये दादाने एवढा धुमाकूळ घातला तरी पण माझी पोरगी सुप्रिया लाखो मतांना निवडून आली. हे आता माझं टा ट्रायल चालू आहे, पिक्चर अजून बाकी आहे. विधानसभेमध्ये ज्याने ज्याने राष्ट्रवादी ठाकरे गटाला आणि अन्य काही वंचित आघाडी गटाला ज्यांनी त्रास दिला, यांच्या बाला मी शरद पवार सांगतो, कुणाच्या बाला मी ऐकणार नाही. परत एकदा विधानसभेमध्ये नाही नाही म्हणजे दोनशे सीटा आम्ही निवडून आणू आणि मुख्यमंत्री आमचा करू.